नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Study Focus YouTube चॅनलवर. आज आपण म्हणी व म्हणीचा अर्थ पाहणार आहोत. आजचा भाग क्रमांक बारा आहे. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. दडी देणे अर्थ आहे लपून बसणे. दादा बाबा करणे अर्थ आहे गोड बोलून मन वळविणे. दिवसा मशाल लावणे अर्थ आहे पैशाची उधळपट्टी करणे. दिवे लावणे अर्थ आहे कर्तृत्व दाखविणे. पदर पसरणे अर्थ आहे नम्रपणे प्रार्थना करणे किंवा क्षमा मागणे. पदरी पडणे अर्थ आहे ताब्यात येणे किंवा मिळणे. पांग फिटणे अर्थ आहे कोणत्याही प्रकारची उणीव दूर होणे. पाण्यावरची रेघ अर्थ आहे क्षणभर सुद्धा न टिकणारे वचन. पाताळ यंत्री अर्थ आहे गूढ मनुष्य, गूढ स्वभावाचा मनुष्य. पेढे चारणे अर्थ आहे फसविणे. पैशाचा धूर निघणे अर्थ आहे श्रीमंती येणे. फुटक्या तिन्ही सांजा अर्थ आहे ऐन संध्याकाळी. बगळ्या चोर अर्थ आहे संधी सापडताच वस्तू चोरणारा भामटा. बाणा मिरवणे अर्थ आहे अभिमान व्यक्त करणे. बेंड फुटणे अर्थ आहे गोप्य बाहेर पडणे. बोलबाला होणे अर्थ आहे उत्कर्ष होणे. बोळवण करणे अर्थ आहे निरोप देणे, रवानगी करणे. बोळा फिरवणे अर्थ आहे पुसून टाकणे. बोळ्याने दूध पिणे अर्थ आहे बुद्धिहीन असणे. भंडारा उधळणे अर्थ आहे जय जयकार करणे. भरारी मारणे अर्थ आहे फार वेगाने जाणे. भाकड कथा अर्थ आहे निष्फळ रिकाम्या गोष्टी. भांगेमध्ये तुळस अर्थ आहे वाईट आई बापांच्या पोटी चांगली संतती. भिजत घोंगडे ठेवणे अर्थ आहे एखादी गोष्ट निकाल न लावता तशीच पडून राहू देणे. भीड घालणे अर्थ आहे विविध उपायाने अनुकूलता मिळविणे. भीड चेपणे अर्थ आहे सवयीने भीती कमी वाटू लागणे. भोळा सांब अर्थ आहे भोळा मनुष्य. भ्रमाचा भोपळा फुटणे अर्थ आहे एखाद्या गोष्टीपासून मोठा लाभ होईल हा भ्रम एकाएकी दूर होणे. मधुमक्षिकेचे व्रत अर्थ आहे ज्याच्या ठिकाणाहून चांगल्या गोष्टी मिळतील त्या त्या घेणे. मन बसणे अर्थ आहे अतिशय आवडणे.
मन मानेल तसे करणे अर्थ आहे इच्छेल येईल तसे करणे. मन मोठे करणे अर्थ आहे उदारपणा धारण करणे. मनात गाठ बांधणे अर्थ आहे मनात गोष्टी पक्की ठेवणे. मनात मांडे खाणे अर्थ आहे व्यर्थ मनोरथ करणे. मनातून उतरणे अर्थ आहे पूर्वी आवडत असलेली वस्तू किंवा गोष्ट मागाहून काही कारणामुळे नावडते होणे. मसनात गोवऱ्या जाणे अर्थ आहे मरणाच्या पंथाला लागणे. माशी शिंकणे अर्थ आहे काम बंद करण्यासाठी काहीतरी खोटे निमित्त पुढे करणे. मी मी म्हणणारे अर्थ आहे स्वतःच्या कर्तृत्वाविषयी ऐट मिरविणारे. मुंडी मुरगाळणे अर्थ आहे सर्वस्वी नाश करणे. मुली उजविणे अर्थ आहे मुलींची लग्ने करणे. मुळावर जमणे अर्थ आहे ज्याच्या योगाने दुसऱ्याचा नाश होईल अशा नक्षत्रावर जन्म होणे. मेतकूट जमणे अर्थ आहे स्नेह जुळणे, मित्रत्व होणे, मनात मन मिळणे. मेल्या आईचे दूध प्यालेला अर्थ आहे कर्तृत्व शून्य. या कानाचे त्या कानास कळू न देणे, अतिशय गुप्त ठेवणे. योगक्षेम चालविणे अर्थ आहे संसाराची एकंदर व्यवस्था पाहणे. राक्षसी झोप अर्थ आहे फार गाढ झोप. वरवंटा फिरविणे अर्थ आहे नाश करणे. वाचाळ पंचविषयी वाचाळ पंचविशी लावणे अर्थ आहे वाचाळता करणे, फोल बोलणे. वाच्यता करणे अर्थ आहे एखाद्या गुप्त गोष्टीचा स्फोट करणे, बोलू नये अशी गोष्ट दुसऱ्याकडे बोलणे. वाट लावणे अर्थ आहे निकालात लावणे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक करा.